मुंबईसह नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्राच्या राजकारणात आम्ही संस्कार आणि संस्कृती पाळलेली आहे. आम्ही निवडणुका एकमेकांच्या विरुद्ध लढलो, एकमेकांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला, पण जो लोकशाहीमध्ये इंटरेस्ट आहे, राज्याचा जनतेचा विकास जो भारत सरकार करते त्याकडे विरोधी पक्षाने सकारात्मक दृष्टीनं पाहावं. Davendra Fadnavis यांनी गडचिरोलीत चांगलं काम केलं, चांगली सुरुवात केली, आम्ही त्याला पाठिंबा दिला. या राज्याला एक परंपरा आहे, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, वसंतराव नाईक अशी राज्याची खूप मोठी परंपरा आहे. व्यक्तिगत शत्रुत्व न ठेवता राजकारण केलं पाहिजे, पण व्यक्तिगत शत्रुत्व ठेवून राजकारण करण्याची परंपरा भारतीय जनता पार्टीनं सुरू केली. आपल्या राजकीय विरोधकांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकायचं, ईडी सीबीआय पोलिसांचा वापर करायचा ही परंपरा महाराष्ट्रात कधीच नव्हती. ती परंपरा सध्याचे मुख्यमंत्री संपवणार असतील तर राज्याच्या राजकीय वातावरणासाठी त्याचा फायदाच होईल. कोण कुठे जाईल हे Davendra Fadnavis ठरवू शकत नाही. प्रत्येक पक्षाची स्वतःची भूमिका असते. त्यांनी ज्या प्रकारे आमच्या पक्षाला तोडलं आहे ती कोणत्या प्रकारची आयडिओलॉजी आहे. राजकारणात जोवर भ्रष्टाचार सुरू असेल तोवर आमचा संघर्ष सुरूच राहील. भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमुक्त असा उल्लेख आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे मिळणार असेल असं आहे. भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये अजित पवार अर्थमंत्री आहेत, तर तुम्ही काय बोलताय तुमच्या भाषणात त्याला अर्थ नाही. जाहीरनाम्यातील तुमचं प्रत्येक वचन तुम्हाला पूर्ण करावं लागेल. मुंबईसह नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर लढू. महानगरपालिका निवडणुकांमध्ये मुंबईसह नागपूरपर्यंत आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, आम्हाला आजमावायचं आहे, तसे संकेत उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. मुंबई, ठाणे, पुणे कार्यकर्त्यांना एवढी संधी मिळेल, त्यांना संधी नाही मिळाली तर त्याचा फटका पक्षाला बसतो. निवडणुका लढून पक्ष मजबूत करायचा आहे, असे माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले.
पुष्पगुच्छ, विधानसभेत दिलेलं पुष्पगुच्छ, देवेंद्रजींनी केलेले काल वक्तव्य, बदल्यांचं नाही बदलाचं वाता राजकारण मी करणार आहे हे, आणि आता आपले गेलेले पर्यावरणात बदल होत असेल तर काय संकेत संपायत समजायचे सगळे?
नाही नाही संकेत नाही आहे. महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण हे गढूळ असू नये ही आमची पहिल्यापासून भूमिका आहे. सत्तेवरती कोण येतं आणि कोण राहतं यापेक्षा हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे हे विचार करणारे आम्ही लोक आहोत. कारण आम्ही बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेले माणसं आहोत. आम्ही कधी व्यक्तिगत शत्रुत्व ठेवलं नाही, पण हे राजकारण अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षानं सुरू केलं. दुर्दैवानं Davendra Fadnavis यांच्या नेतृत्वाकडनं आम्हाला एक चांगली अपेक्षा होती, पण त्यांना अशा लोकांनी घेरलं त्या काळामध्ये आणि त्यांनी फडणवीस यांची प्रतिमा पूर्णपणे मलिन करून टाकली.
सर, नितेश राणे ने कहा है कि ई वी एम का नया मतलब है एवरी वोट अगेंस्ट मुल्ला.
नाही, मुझे मालूम है ऐसे बा
सर, काल अ, अजित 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 दादा काल म्हटले की अंथरूण पाहून पाय पसरायला पाहिजे.
मंत्री है वो मंत्री.
शेतकरी कर्जमाफीचा मी कधीही माझ्या भाषणात उल्लेख केलेला नाही.
शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख त्यांच्या भाषणात केला नसला तरी भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे. भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना हे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात जर स्पष्ट लिहिलं असेल आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये आपण अर्थमंत्री असेल अर्थमंत्री असाल तर तुम्ही काय बोलताय आणि बोलला नाही तुमच्या भाषणात याला काय अर्थ राहत नाही. जाहीरनाम्यातलं प्रत्येक वचन तुम्हाला पूर्ण करावं लागेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागेल, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावे लागतील.
वडेट्टीवारांनी वडेट्टीवारांनी काल आरोप केला होता
शरद शरद शरद
मैं भी इंसान हूँ, मुझसे भी गलती हो सकती है.
की दोन दिवसात तुम दोन दिवसात बोलणी झाली असती तर हे चित्र झालं नसतं. जागा वाट विजय
असं कोण म्हणताय
वजय
वडेट्टीवार बोलले.
वडेट्टीवार
त्यांनी तुमचं नाव पण घेतलं काल की बोलणी करण्यात संजय राऊत होते.
दोन दोन वाजायच्या बैठका सुरू आहेत.
अठरा दिवस लांबल्या गेले सगळं जागा वाटप.
अठरा दिवस वाया घालवले.
बघा, ते काय बोलतात त्यांच्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही.
सर समोर, सर समोर.
हरियाणामध्ये आम्ही होतो का? हरियाणामध्ये आम्ही होतो का? हरियाणामध्ये Congress पक्षाबरोबर समोर कोणीच नव्हतं, ते एकटेच होते. मग हरियाणामध्ये का हरलात? अशा अनेक राज्यामध्ये, जम्मू काश्मीरला का हरलात? महाराष्ट्रात काही लोक कोट शिवून तयार होते मुख्यमंत्रीपदाचा, आम्ही नव्हतो त्याच्यामध्ये. Shivshena हा महाराष्ट्रातला एक प्रमुख पक्ष आहे, प्रादेशिक पक्ष आहे, Congress राष्ट्रीय पक्ष आहे. बरं, पश्चिम बंगालला काय Shivshena होती का? होती का Shivshena? मग अख्ख्या देशभरात तुमचा पराभव का होतो आहे? तिथे सर्वत्र आम्ही आहोत का? तिथे सर्वत्र संजय राऊत आहेत. विजय वडेट्टीवार स्वतः त्या बैठकांना हजर असायचे, होते ना स्वतः. आघाडीमध्ये समन्वयाची आणि तडजोडीची भूमिका स्वीकारावी लागते आणि आघाडीमध्ये जे ही भूमिका स्वीकारत नाहीत त्यांना आघाडीमध्ये राहण्याचा अधिकार नसतो.
मोदी जी ने कहा,
मुंबई मुंबई
संदीप संदीप दीक्षित जो है दिल्ली
सर सर मोदी मोदी जी ने कहा,
महानगरपालिकेमध्ये Shivshena कुठेतरी एकत्र चालणार एक
दिल्ली
पुढे
मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठेतरी Shivshena एकत्र एकत्र करताना नाराज येत आहे.
मुंबईसह मुंबईसह <coughs> नागपूरपर्यंत मी सांगेन आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली, Shivshena शहर प्रमुख, आणि असं आमचं ठरतं आहे की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाला पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे.
मोदी जी ने कहा है कि मैं भी इंसान हूँ, मुझसे भी गलती हो सकती है,
सर दिल्ली में एक
नहीं नहीं नहीं, मैं उनको इंसान मानता नहीं, वो भगवान है.
ऐसा.
अ, सर संदीप
भगवान भगवान होता है. एक बार जब किसी ने घोषित किया कि ये भगवान का अवतार है तो इंसान कैसा बन जाता है?
हाँ, आप मुझे बताइए, ब्रह्मदेव इंसान है क्या? नहीं, वो भगवान है. विष्णु भगवान है, वो विष्णु के तेरहवें अवतार है. तो अब जो अवतारी है, जिसको अवतार माना गया है, वो खुद बोल रहा है मैं इंसान हूँ, कुछ गड़बड़ है, केमिकल लोचा है.
हिंदी में सर, हिंदी में Shivshena अकेली लड़ने जा रही है महापालिका.
सर, संदीप संदीप दीक्षित जो अ, सं, संदीप दीक्षित जो Congress के नेता है, संदीप दीक्षित दिल्ली में Congress के नेता है, वो कह रहे हैं कि जो पार्टियां आम आदमी पार्टी को दिल्ली में सपोर्ट कर रही है, उनका कोई वजूद दिल्ली में नहीं है.
ठीक है, देख लेंगे. नहीं होगा वजूद, Congress ने आपका वजूद दिखाना चाहिए. हमारी शुभकामना ये है. बोलिए क्या?
राउत साहब, हिंदी में हिंदी में आप.